जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्ह्यातील निवडणूक पूर्वतयारीचा मतदान केंद्र स्तरावर जाऊन आढावा घेतलाय. दिवसभरामध्ये मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, कर्मचारी, तलाठी, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक, ग्रामसेवक तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांचे अधीनस्थ कर्मचारी आदींचाही पूर्वतयारीबाबत त्यांनी आढावा घेतलाय. पाहुयात. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि त्यांची सर्व यंत्रणा गेल्या अनेक दिवसांपासून निवडणूक पूर्वतयारी करत आहेत. या पूर्वतयारीचा जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान केंद्रापर्यंत जाऊन निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आणि निकषानुसार केलेल्या तयारीची पाहणी केली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक कन्या शाळा छावणी, होलीक्रॉस इंग्लिश शाळा छावणी, केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय नारेगाव, खैरुल्ला मोमिनीन उर्दू पूर्व माध्यमिक व माध्यमिक शाळा किराडपुरा अशा काही शाळांमधील मतदान केंद्राची पाहणी केली आहे. त्यांच्यासोबत पोलीस उपायुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त स्वामी चेतन गिरासे तसेच संबंधित क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधांची निर्मिती करणे, दिव्यांगांसाठी सुविधा, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा तसेच पाळणाघर, पिण्याच्या पाण्याची सुविधा इत्यादींबाबत त्यांनी पाहणी केली आहे. तसेच परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने पाहणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांची देखील त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेऊन मतदान केंद्रस्तरीय आढावा घेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, उपायुक्त पांढरे, अपर्णा थेटे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे तसेच सर्व संबंधित अधिकारी यांची उपस्थिती होती. निवडणूक आयोगाच्या निर्देशाचे पूर्णपणे पालन करत मतदार यादी, मतदान केंद्र या प्रत्येक स्तरावर परिपूर्ण पालन झाले पाहिजे. त्यासाठी प्रत्येक बाब ही व्यक्तिशः खातरजमा करावी. निवडणुकीसोबतच टंचाईच्या स्थितीवरही लक्ष ठेवावे. पाणी तसेच चारा टंचाई इत्यादी बाबी तात्काळ जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणून उपाययोजना कराव्या. तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेबाबत दक्ष राहावे. आचारसंहितेची अंमलबजावणी अधिक काटेकोरपणे करण्याबाबत सगळ्यांनी दक्षता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर लोखंडे यांनी यावेळी आचारसंहिता अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन केलं. आचारसंहिता अंमलबजावणीसाठी शासकीय इमारती, होर्डिंग्ज, पोस्टर, बॅनर, बसेस इत्यादींवर प्रदर्शित करण्यात आलेल्या जाहिराती तसेच राजकीय पक्षांचे झेंडे आणि बॅनर निवडणूक झाल्यापासून 72 तासांच्या आत हटवण्यात यावे. पदाधिकाऱ्यांकडे असणारी शासकीय वाहने जमा करावी याबाबतही जिल्हाधिकारी स्वामी यांनी यंत्रणेला आदेश दिले आहेत. एकंदरीत लोकसभेचा बिगुल वाजताच संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सक्रिय आणि सज्ज झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.